तर नमस्कार मित्रांनो, मोहित कृषी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची तारीख आहे 5 फेब्रुवारी. तर बघू शकता, हा जो प्लॉट आहे हा टरबुजांसाठी तयार केलेला आहे व हा जो बेड आहे हा संपूर्णपणे झाकलेला आहे. व हे जे माती आहे हे माणसाद्वारे लावलेली आहे, म्हणून ही पॅक बसलेली आहे. आपण जर कधी यंत्राद्वारे लावलेली असती तर ही माती, इथली माती इथपर्यंत असती, इथली माती इथपर्यंत असती व आपला जो बेड असतो तो झाकलेला असता संपूर्णपणे. अशा प्रकारे मल्चिंग टाकावे. जर आपल्या मल्चिंगला होल नसतील तर 3-4 दिवसांनी होल पाडावेत, कारण की जे मल्चिंग जर आपला होल पडलेला नसला तर आपले जे मल्चिंगमध्ये जे गरमास तयार होते त्यामध्ये जे बॅक्टेरिया राहतात ते व्हायरसजन्य बुरशीनाशक ते तापून सणा मरत असतात त्याच्या आतमध्ये. म्हणून जर आपल्या मल्चिंगला होल नसले तर अशा प्रकारे टाकायचं. पण आपल्या मल्चिंगला जर होल असतील तर ते त्याला आपल्याला लॅटरमार्फत खतं सोडून, विद्रव खतं सोडून आपल्याला नियोजन करावे लागते. व हे जे ग्रेस आहे हे चांगली आहे. अशा प्रकारे हा 2.5 एकराचा प्लॉट आहे. बेडचं अंतर कमी घेतलेलं आहे व सऱ्यांचा अंतर जास्त आहे यामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.